निवडणुकीच्या काळात मतांसाठी राजकीय नेत्यांची एकमेकांवर कुरघोडी सुरूच असते. मात्र काही वेळा ही कुरघोडी त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातही होते आणि मग जिभेला ताळतंत्र राहत नाही. भाषणामध्ये अनेक नेते वाहवत जातात आणि वादग्रस्त विधानं करून टाकतात. पाहूया राज्यातल्या नेत्यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर प्रकाश टाकणारा हा एक स्पेशल रिपोर्ट.
बोलणारा देव मी आहे.
ते आणला ना वीरप्पन सारखा गडी आपण. हा?
स्मृती इराणी बाई, संविधान बदलणं हे नवरे बदलणं इतकं सोपं नाही आहे.
जिभेला हाड नसतं म्हणतात ना, ती म्हण अगदी तंतोतंत खरी ठरावी अशी काही नेत्यांची वक्तव्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. मुलाचा प्रचार करतानाच अजित पवारांनी श्रीरंग बारणे यांच्यावर वैयक्तिक टीका केली.
इथं पार्थ तो तर बॅचलर आहे, त्याला संधी दिलेली आहे. काही लग्न झालेले उमेदवार तिथं गेले पाहिजेत, तसं काही बिनलग्न झालेले पण गेले पाहिजे, कारण बिनलग्न झालेला जो वर्ग आहे त्यांचं कुणीतरी प्रतिनिधित्व केलं पाहिजे ना.
आदित्य ठाकरेंनीही घणाघाती भाषणाला सुरुवात केली. साताऱ्याचे खासदार उदयनराजेंची कॉपी करत त्यांनी डायलॉगबाजी केली.
आणि मला माहिती आहे की ह्या खासदारकीच्या क्षेत्रात फिल्मी गाण्यांचं, फिल्मी डायलॉगचं जरा एक फॅड आलं नवीन. आणि येताना मी जे काही ऐकत होतो, जे काही सातारेकरांचा मूड आहे तो एकच मूड दिसतो मला. एक नवीन डायलॉग मी ऐकलेला आहे, आता माझी सटकली. प्रत्येक साताऱ्यातला तरुण मुलगा आणि मुलगी हे बोलतात की आता माझी सटकली. आणि अजून एक बोलतायत, अपना टाइम आएगा.
तर नरेंद्र पाटील यांनी उदयनराजेंवर टीका करताना त्यांचीही जीभ घसरली. साताऱ्यातील कोरेगावच्या सभेत ते बोलत होते. काय म्हणाले ते ऐकूया.
काही काळजी करू नका. मी या ठिकाणी साहेबांना सांगितलंय की आता जसं जसं आपलं वारं वाढत चाललंय, जसं जसं शिवसैनिक आता पेटत चाललाय, जसं जसं राजकीय नेत्यांचं साताऱ्यामध्ये लक्ष जात चाललंय, तसं तसं लोकांना फोन येतील. पण घाबरायचं नाही मर्द मराठ्यानो, मावळ्यानो, तुम्ही शिवसैनिक आहात. अरे तोडीस तोडीस उत्तर द्या. म्हणायचं तुझ्या दम नसेल तर सांग, आम्ही तिकडे येतो. धमकी काय देतोस? या कोरेगावमध्ये या कोरेगावमध्ये उद्या भविष्यामध्ये जर कोणी आमदार होईल तो इकडचा भूमिपुत्रच होईल. या ठिकाणी बोलून थांबतो.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी ब्राह्मण समाजाविषयी वादग्रस्त विधान केलं होतं. हातकणंगलेच्या हेरलेमधील ग्रामपंचायतीसमोर दोन एप्रिलला पार पडलेल्या सभेत राजू शेट्टींनी नेमकं काय विधान केलं होतं तेही ऐकूया.
राहुल गांधी वारंवार मागणी करतात की या चव्वेचाळीस जवानांना सुद्धा शहीदाचा दर्जा मिळाला पाहिजे, तो मिळत नाही. त्यासाठी कायदा करण्याची गरज आहे, धोरण धोरण बदलण्याची गरज आहे. छप्पन इंच छातीवाल्यांना तो ते धोरण बदलावं असं वाटत नाही. आणि हे काय सांगतात, देशप्रेम आम्हाला शिकवतात. अरे पोरं आमची तिथं लढतात, कुणा देशपांडे कुलकर्ण्याची पोरं सीमेवर लढत नाहीत.
त्यांच्या या विधानानंतर ब्राह्मण समाजानं त्यांच्या विरोधात आंदोलन करत त्यांच्या वक्तव्याचा निषेध केला.
बोलणारा देव मी असं म्हणत भाजपचे उमेदवार कमी आणि महाराज म्हणून जास्त वावरणारे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनीही वादग्रस्त विधानांनी स्वतःला चर्चेत ठेवलं.
देवाला जरी गेला तरी सुद्धा तुम्हाला पुण्य मिळणार नाही. देव दर्शनासाठी तुम्ही गेला तर तुम्हाला देव तिथे भेटणार नाही. जरी भेटला तर तो बोलू शकणार नाही, बोलणारही नाही. आलास त्या पद्धतीने तू परत जा म्हणतील. तुमचे पैसे खर्च होतील परंतु तुम्हाला समाधान मिळणार नाही. कुठेही जा, देवीला जा, देवाला जा, कुठेही जा, तुळजापूरला जा, पंढरपूरला जा, कुठेही जा, मात्र देव पेटणार नाही, तो बोलणार नाही. बोलणारा देव मी आहे.
एकाच वादग्रस्त विधानावर थांबतील ते महाराज कसले? त्यांनी आमदार प्रशांत परिचारकांची तुलना थेट विठ्ठलाशी करत आणखीन एक वाद ओढावून घेतला.
आम्ही तुमच्या पाठीशी आहे. काही राजकारण इथले गोपाळपूरचे नेते जाणून बुजून गटारीची कामं स्थगित आणले, जाणून बुजून मागे ठेवले.
आहेत ना, मालक आहेत ना, कशाला त्रास घेतो वा, शांत राहा, कशाला त्रास घेतो?
मी मालकांना बोलणारच आहे.
फक्त एकदा कानामध्ये सांगितले ना त्यांच्या त्यांच्या काना हसू ऐक ऐक त्यांच्या कानामध्ये सांगितले ना, त्यांच्या कानामध्ये सांगितल्यानंतर विठुरायाला सांगितल्यासारखं होईल बस.
प्रकाश आंबेडकरांनी थेट निवडणूक आयोगावरच निशाणा साधला. काय म्हणाले प्रकाश आंबेडकर, ऐकूया.
राजकारणासाठी ही सैन्याचाही बळी द्यायला निघाली तशी असणारी परिस्थिती. आणि इलेक्शन कमिशन म्हणतो पुलवामा बद्दल तुम्ही बोलायचं नाही. अरे आम्ही बोलू, तुझा अधिकार नाही आहे, आम्हाला बोलण्याचा अधिकार संविधानाने दिलेला. आमची सत्ता येऊ द्या, त्या इलेक्शन कमिशनला दोन दिवस जेलामध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात.
एकीकडे संपूर्ण देश अभिनंदनला हिरोची उपमा देत असताना भाजप आमदार सुरेश धस यांनी मुक्ताफळं उधळत अभिनंदनला थेट वीरप्पनची उपमा दिली.
आणला ना वीरप्पन सारखा गडी आपण तो. हा, म्हणजे मी वीरप्पन म्हणून त्यांचा अपमान करणार नाही बरं का. तो होता एक बरं का अभिनंदन पांडे, हा तामिळनाडूच्या गडे पठ्ठ्या आला का नाही?
पुलवामात आपल्या देशाचे बेचाळीस अतिरेकी मारले गेल्याचं भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंनी म्हटलं आणि देशात संतापाची एकच लाट उसळली. रावसाहेबांनी जवानांचा उल्लेख थेट दहशतवादी असा केला.
आपण बघितलं असेल की पाकिस्तानने आपल्या देशातले चाळीस अतिरेकी मारलेत आणि देशामध्ये एक प्रचंड रोष निर्माण झाला.
आणि आपल्या देशातले चाळीस अतिरेकी अतिरेक्यांनी जवान मारले, सैन मारले सैनिक.
नुकताच जळगावमध्ये मोठा राडा झाला, तो भाजपचे आमदार डॉक्टर बी एस पाटील यांच्या वादग्रस्त विधानानं. पाटील यांनी जिल्हाध्यक्ष उदय भाग आणि त्यांच्या पत्नीबद्दल आक्षेपार्ह विधान केलं होतं आणि भर सभेत भाजपचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला. त्यामुळे भाजपची राज्यात चांगलीच नाचक्की झाली. रिपब्लिकन नेते जयदीप कवाडे यांनी संविधानावर भाष्य करतानाच स्मृती इराणी यांना उद्देशून वादग्रस्त वक्तव्य केलं.
अरे स्मृती इराणी बाई, संविधान बदलणं हे नवरे बदलणं इतकं सोपं नाही आहे.
उद्धव ठाकरेंच्या बद्दल अतिशय वादग्रस्त वक्तव्य निलेश राणे यांनी करत शिवसैनिकांचा रोष ओढावून घेतला होता.
ते ठाकरे आडनाव काढा, उद्धव ठाकरेला कोण मॅनेजरची नोकरी पण देणार नाही, कारण का शिक्षणच नाही. ठाकरे शिकले कुठे? उद्धव ठाकरेचं शिक्षण आहे का माहिती आहे तुम्हाला? मला तर माहित नाही. यांच्या प्रॉपर्ट्या किती कळत नाही, कारण का कधी निवडणूक लढवत नाही. यांचं शिक्षण किती माहित नाही, मुलं किती माहित नाही, कारण फॉर्मच भरत नाही. कोण कोणाचं आहे तेच कळत नाही.
या आणि अशी अनेक वादग्रस्त विधानं करत नेते चर्चेत राहत आहेत. मात्र अनेकदा हीच विधानं त्यांना भोवल्याचीही उदाहरणं आहेत, तर अनेकांनी अशी विधानं करत स्वतःचीच नाचक्की केल्याचंही समोर आलंय. Bureau report, T V nine Marathi. राज्यातच नाही तर देशात देखील वादग्रस्त वक्तव्यांची मालिका सुरू आहे. एकमेकांवर टीका करण्याच्या नादात अनेक नेते भान हरपून वादग्रस्त वक्तव्य करताना दिसत आहेत.
वादग्रस्त विधानांची मालिका सध्या नेत्यांकडून पाहायला मिळते. देशपातळीवरही नेत्यांनी एकमेकांवर तोंडसुख घेतलंय. त्यामध्ये मोदींचा पराभव करून त्यांना थेट चहा पकोडे विकायला पाठवण्याची धमकी बदरुद्दीन अजमल यांनी दिली आहे. बदरुद्दीन अजमल हे ऑल इंडिया युनायटेड डेमोक्रेटिक फ्रंटचे नेते असून त्यांनी मोदींविरोधात वादग्रस्त वक्तव्य केलंय. विधान करणारे म्हणून साक्षी महाराजांची ओळख आहे. सध्या ते उन्नावच्या जागेवरून निवडणूक लढवत असून मतांसाठी त्यांनी मतदारांनाच धमकी दिली आहे.
शास्त्र में लिखा है, मैं शास्त्रोक्त बात कह रहा हूँ, इसलिए कोई दौलत मांगने के लिए नहीं आया हूँ, जमीन जायदाद मांगने के लिए नहीं आया हूँ, कुछ और वस्तु पदार्थ मांगने के लिए नहीं आया हूँ। वो वोट, जिस वोट से सवा सौ करोड़ इस देशवासियों की किस्मत सुधरनी है। आप अपनी कन्या का दान करते हैं, जब कन्या का विवाह करते हैं हजार बार सोच समझ के तब कन्या का दान करते हैं। लेकिन कन्यादान में एक बेटी का भाग्य का निर्णय होता है और मतदान तो लाखों कन्यादान के बराबर है। इसमें एक सौ पच्चीस करोड़ वासियों के भाग्य का निर्णय होने वाला है।
साक्षी महाराजांनी काही दिवसापूर्वी आणखीन एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. मुस्लिम धर्मियांबद्दलच्या या वादग्रस्त वक्तव्यानं त्यांनी मुस्लिम बांधवांचा रोष ओढवून घेतला होता.
इसलिए मुझे लगता है, क्षमा करना, मैं राजनीतिक व्यक्ति नहीं हूं, मैं आध्यात्मिक व्यक्ति हूं। और मैं भी बाल ब्रह्मचारी की तरह ही अब यहाँ थोड़ा मोदी के डर की वजह से संभल गया हूं ना, मैं भी, मेरा भी मेरा भी वोट मांगने का तरीका अलग।
मैं, मैंने जितने वोट मांगे उसी आधार पर मांगे, हमको कटा छटा वोट नहीं चाहिए. इसी नारे इसी नारे पर मैंने दो बार फर्रुखाबाद को जीता.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी निवडणुकीआधी बजरंगबलीवर वक्तव्य केलंय. काँग्रेस, बसपा, सपा यांचा जर का अलीवर विश्वास आहे तर आमचा बजरंगबलीवर विश्वास असल्याचं ते म्हणाले.
कि अगर कांग्रेस को अली पर, सपा बसपा को अली पर विश्वास है, हमें भी बजरंग बली पर विश्वास है. और मैं कहना चाहता हूं, कांग्रेस, सपा, बसपा, लोकदल, इन्होंने कह दिया है, ये लोग इस बात को मान चुके हैं कि बजरंग बली के अनुयायी उन्हें कभी बर्दाश्त नहीं करेंगे. इसलिए मंच मंच पर जाकर के अली अली चिल्लाते हुए केवल एक हरा वायरस इस देश के डसने के लिए फिर से भेजना चाहते हैं.
एअर स्ट्राईकचा पुरावा मागणारे देशविरोधी आणि पाकिस्तानचे समर्थक असल्याचं वादग्रस्त वक्तव्य गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपानी यांनी केलं. एअर स्ट्राईकचा पुरावा मागणारे पाकिस्तानी मग शहीदांचे नातेवाईक का असेनात असं म्हणत रुपानी यांनी मुक्ताफळं उधळली आहेत. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी वाय एस आर काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष जगनमोहन रेड्डी आणि टी आर एसचे अध्यक्ष आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्यावर निशाणा साधत वादग्रस्त विधान केलंय. जगनमोहन रेड्डी आणि के चंद्रशेखर राव यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पाळीव कुत्रे असल्याचं एन चंद्राबाबू नायडू यांनी म्हटलंय. जगनमोहन रेड्डी कुत्र्याची बिस्किटं खात आहेत, तीच बिस्किटं आपल्याला वाटत आहेत. जगनमोहन आणि के सी आर मोदींचे पाळीव कुत्रे आहेत, जे एका बिस्किटासाठी आपले गुडघे टेकून बसतील. सावध रहा, जगनमोहन हे बिस्किट तुम्हाला सुद्धा देण्याचा प्रयत्न करतील असं नायडू यांनी म्हटलंय. तर ज्यांना खायला मिळत नाही ते सैन्यात भरती होतात असं वादग्रस्त वक्तव्य कर्नाटकचे मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी यांनी केलंय. ज्यांना खाण्यासाठी काहीही मिळत नाही असे लोक सैन्यात भरती होतात असं त्यांनी कन्नड भाषेत म्हटलं असून भाजपनं त्यांचा व्हिडिओ व्हायरल केला आहे. पाकिस्तानवरचा एअर स्ट्राईक हा फक्त निवडणूक स्टंट असल्याचं जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला यांनी म्हटलंय. वक्फ बोर्डाचे अध्यक्ष वसीम रिझवी यांनी प्रियंका गांधीच्या सौंदर्याबद्दल बोलताना अक्कलेचे तारे तोडलेत.
प्रियंका जी खूबसूरत हैं, उनको राजनीति में आने की कोई ज़रूरत नहीं थी. अगर वो पहले आ जाती हैं इस फील्ड में तो हम जो राम जन्मभूमि हमने पिक्चर बनाई है उसमें जफर खान की बहू का रोल हम उनको ज़रूर।
कोणी सर्जिकल स्ट्राईकचा मुद्दा घेतला तर कोणी वैयक्तिक टीका करत चर्चेत राहण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. जे गंभीर मुद्दे देशात आहेत ते सोडून अशा प्रकारे वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांना जनता माफ करणार का, हाच एक प्रश्न या निमित्तानं उभा राहतोय. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.